नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. सोनेवाडी बोरगावाडी ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली विजय माने वहिनी यांना राष्ट्रीय पातळीवर मानाचा समजला जाणारा आंतरराष्ट्रीय आदर्श सरपंच आणि समाजभूषण पुरस्कार नुकताच जाहीर झालाय. त्यांच्या यशाचे पंचक्रोशीत गोड कौतुक केलं जात आहे. दिल्ली, कर्नाटक, महाराष्ट्र, गुजरात, गोवा राज्यांच्या सहभागानं देण्यात येणाऱ्या पुरस्काराचं वितरण गोव्याचे माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर यांच्या महाविद्यालयात कर्तव्यदक्ष भारतीय सैन्य दलातील अधिकारी, सिने कलाकार, शिक्षणाधिकारी, राजकीय नेते, मठाधीशांच्या प्रमुख उपस्थितीत हा पुरस्कार 26 मे 2024 रोजी गोवा इथं प्रदान करण्यात येणार आहे. देश पातळीवर मानाचा समजला जाणारा आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर देण्यात येणारा हा पुरस्कार म्हणजे विशेष प्रमाणपत्र, सन्मानचिन्ह, म्हैसूर फेटा, चंदनाचा कायमस्वरूपी हार आणि भारत सरकारचं अभिनंदनपत्र अशा स्वरूपाचा आहे. सरपंच गीतांजली माने यांनी सामाजिक राजकीय क्षेत्रात नेहमी सत्याच्या मार्गाने आपल्या सामाजिक कार्याची घोडदौड सुरूच ठेवली. प्रसंगी तन मन धन योगदानानं समाजसेवेचा वसा जोपासत समाजातील गरजू गरीब लोकांना मदतीचा हात दिलाय. शासकीय योजनेतून नागरिकांना विविध योजनांचा लाभ मिळवून दिला. त्याचबरोबर ग्रामपंचायत सदस्या ते ग्रामपंचायत अध्यक्ष या राजकीय प्रवासात ग्रामपंचायत कार्यक्षेत्रात येणाऱ्या गावांमध्ये भरीव विकास कामं केली आहेत. भविष्यात 5 पंचसूत्री शाश्वत कामं करण्याचा निर्धार केलाय. यामध्ये विशेष करून विद्यार्थ्यांना शालेय जीवनात कायमस्वरूपी भेडसावणारा सीमावासी प्रमाणपत्र प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न, स्वच्छ सुंदर तलाव निर्मितीचा संकल्प, निराधारांना हक्काचं कायमस्वरूपी घर आणि जागा देण्याचा विश्वास, शिवाय परिसरातील गरजू गोरगरीब कुटुंबियांना शासकीय योजनेचा लाभ देत अनेक लहान मोठ्या सरकारी सवलती देऊन जनमानसाचा उद्धार करण्याचा मानस त्यांनी बाळगला. त्यामुळे त्यांच्या सत्य प्रामाणिक कार्याची दखल घेत 2024च्या राष्ट्रीय पातळीवरील आदर्श सरपंच पुरस्कारासाठी निवड करण्यात आली. अल्पावधीतच त्यांच्या कार्याची, जनसेवेची दखल घेत हा मानाचा समजला जाणारा पुरस्कार देऊन ग्रामपंचायत अध्यक्षा गीतांजली माने यांना जाहीर झाल्यानं पुन्हा त्यांच्या कार्याला प्रेरणा, विकास कार्याला गती मिळाली आहे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.